नमस्ते, मी दुर्योधन तानाजी जावीर, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष, अनुसूचित जाती जमाती. दिनांक 18/12/2023 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना मी एक पत्र केलं होतं की SC व ST मधील जे शेड्यूल मधील जे लोक आहेत त्यांना 1950चा पुरावा रद्द करून OBC मधल्या समाजाला जे 1967चा पुरावा मागितला जातो जातीचा दाखला काढण्यासाठी किंवा जात पडताळणी करण्यासाठी, तो पुरावा त्यांना 1967चा करावा. ते पत्र त्यांनी माननीय सचिवांना पाठवलं होतं, पण त्याचं उत्तर अद्यापही आलेलं नाही. व तसंच दुसरा विषय असा होता की जिल्हा उद्योग केंद्र असो, CMGP असो, PMGP असो, अन्य काही लोन सुविधा जे शासनाकडून मुलांना मिळतात किंवा युवकांना त्यांच्या पायावर उभण्यासाठी मिळतात. त्याच्यामध्ये काय होतं की CMGP मधून त्याला जर 15 लाख रुपये जर सँक्शन होऊन वरून आले असतील तर बँक फक्त त्यांना 1 लाख रुपये देते किंवा 2 लाख रुपये देते. त्याच्यामधून तो बिझनेस उभा करू शकणार नाही. कारण एखाद्या व्यक्तीला जर ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं असेल तर 6 विषय असतील, त्याला एकच विषय जर तो ग्रॅज्युएशन कंप्लीट कर म्हटलं तर तो करूही शकणार नाही आणि तो त्या पायावर उभाही राहू शकणार नाही व त्या बँकेचे पैसे माघारीही तो भरू शकणार नाही. ह्याच्यामुळे काय होत आलंय की बेरोजगाराचे प्रमाण वाढत गेले. अनुसूचित जाती जमातीतील जे लोक आहेत, त्यांचे विद्यार्थी जे असतील, त्यांचे युवक असतील किंवा महिला असतील, त्यांना कोणत्याही प्रकारचे जॉब तर मिळतच नाही. जॉब मिळणं खूप अवघड आहे. स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी ज्या शासनाकडून मिळतात तेही त्यांना आता भेटत नाही, कारण बँका कोणत्याही प्रकारे त्यांना मदत करत नाही. वरून जे येतात, जे मंजूर येतात त्या मंजुरीचा काहीही फायदा होत नाही. त्याच्याकडेही शासनाने विचार करावा. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचंही पत्र मी पाठवलेलं आहे, त्याचाही त्यांनी विचार करावा. कारण 1 आणि 2 लाखामध्ये कोणतीही मशीन आणू शकत नाही, कोणताही बिझनेस उभा करू शकत नाही. तो अजूनही त्या काळामुळे म्हणजे अजूनही डुबत जाणार, अजूनही बेरोजगार होत जाणार आहे आणि ह्याच्यामुळे गुन्हेगारीचे प्रमाण वाढत जाणार आहे. आणि जे युवकांना खरंच तुम्हाला ओढत असेल तर बँकांचे तुम्ही एकदम जिल्हाधिकारी माझी एक मागणं आहे की त्यांनी सर्व बँकांना एकदा बसून घ्यावे, कोणत्या पद्धतीने ते लोन देत नाहीत व का लोन देत नाही त्याचं त्यांचा विचारावं व त्यांच्यावरती जो काय ते कार्यवाही करावी. आणि अजून पुन्हा एकदा मी त्या विषयावरती SS आणि ST शेड्यूलच्या जाती दाखल्यासाठी खरंच ही गरज आहे, कारण अनुसूचित जाती जमातीतील जे 107 ज्या जाती आहेत त्या जातीतील लोकांचा 90% लोकांना जातीचा दाखलाच नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या पिढीला किंवा येणाऱ्या युवकांना त्याच्या शिक्षणासाठी असो, त्याच्या कोणत्याही सुविधांसाठी असो, जर त्याचा जातीचा दाखलाच निघत नसेल तर तो कोणत्या पद्धतीने शासनाच्या ज्या योजना आहेत ते कोणत्या पद्धतीने घेईल, कोणत्या पद्धतीने तो त्या स्वतःचा उदरनिर्वाह करेल किंवा आर्थिक स्थिती वाढवेल, याचा प्रश्न खूप मोठा आहे. याचा विचार करावा, अन्यथा जिल्हा उद्योग केंद्राला टाळे ठोकल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं सांगतो आणि मी थांबतो. धन्यवाद.